नमस्कार. मागील भागात आपण सातव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण आठव्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचे नाव आहे डोकी नांगरणारा ग्रामसेवक. आपल्या गावाकडे ग्रामसेवक म्हटला तर तो एकदम अरसिक व सरकारनं आखून दिलेल्या चाकोरीतच काम करणारा कर्मचारी अशी एक प्रतिमा समाजात निर्माण झालेली असते. त्यामुळे सरकारने आखून दिलेल्या कामाच्या पद्धतीप्रमाणेच त्यांनी काम करावे असे ग्रामस्थ त्यांच्याकडून अपेक्षा करत असतात. त्यामुळे त्याला नेमून दिलेल्या त्याच्या कामात भावनिक गुंतवणूक किंवा सामाजिक बांधिलकीची कमतरता ही नेहमीच जाणवत असते. मात्र या धारणेला छेद देणारे काही अपवादही असतात आणि त्यापैकी एक नाव म्हणजे विजय आहेर. त्यांनी ग्रामसेवक म्हणून काम करत असताना केवळ सरकारी नियम पाळण्यापलीकडे जाऊन एका नव्या प्रकारच्या सामाजिक कार्याची मुहूर्तमेढ रोवली. ते जिथं जिथं काम करत आलेत तिथं तिथं सामाजिक प्रयोग करत आले आहेत. असाच एक प्रयोग त्यांनी साकूर नावच्या गावात केला. तिथे वाचनालय उभारण्याची कल्पना जेव्हा त्यांनी मांडली तेव्हा तिथे कोणीही हे प्रकरण विशेष गांभीर्याने घेतलं नव्हतं. परंतु साधी आणि प्रभावी कल्पना सगळ्यांना पटवून देण्यास त्यांना थोडासा वेळ लागला. त्यांनी गावात वाचनालय उभारू, वाचन करून विचार करणारी माणसं घडवण्याचा खूप चांगला उद्देश बोलून दाखवला. तेव्हा त्यात काही लोक म्हणाली, गावात कोण वाचणार, एवढा वेळ हाय कोणाला? तेव्हा त्यांचं प्रामाणिक म्हणणं होतं की आधी आपण वाचनालय उभारू तर खरं, त्यानंतर लोक आपोआप वाचनाकडे जातील. हे बघा, हापसा सुरू केल्याशिवाय त्यावर लोक पाणी भरायला येतात का? तसंच आहे हे. त्यांनी ग्रामस्थांना खूप समजावून सांगून त्या उद्देशानं सकारात्मक पाऊल उचललं. त्यांच्या प्रामाणिक विचार आणि कृतीतलं अंतर अतिशय कमी वाटल्यानं त्यांना ग्रामस्थांनीही साथ द्यायला सुरू केली. प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केली तेव्हा आर्थिक अडचणी ह्या उभ्या राहिल्या. काही लोकांचा विरोध, साधनांची कमतरता, आर्थिक अडचण आणि व्यवस्थापनात्मक अडथळे त्यांच्यासमोर उभे राहिले. पण त्यांना यशाचीही खात्री होते. त्यांनी सर्व अडचणींना सामोरे जात लोकांना पुन्हा पुन्हा पटवून देऊन आपले प्रयत्न हे सुरूच ठेवले. त्यातूनच साकूर गावातील वाचनालय उभारण्याच्या कामाला वेग आला. विजय आहेर यांनी देखील फार धावपळ केली. पुस्तके कुठे ठेवायची त्यांची जागा निश्चित केली. पुस्तकांची एक यादी तयार केली. गावच्या लोकांना वाचायला सोपी जातील आणि ग्रामीण भागातील वाचकांना सहजासहजी समजू शकतील असे जास्तीत जास्त पुस्तकं त्यांनी त्यात समाविष्ट केली. ह्या कामात त्यांनी माझाही सल्ला घेतला. त्या पुस्तकासाठी त्यांनी 1.25 लाख रुपयांची तजवीज देखील केली. त्यानंतर मी त्यांना पुस्तकं कुठून आणि कशी मिळवता येतील याबाबत सहकार्य केले आणि त्यांचं काम थोडंसं हलकं केलं. अशा पद्धतीने दर्जेदार पुस्तकं साकूर गावात पोहोचली. साकूर गावच्या जनतेच्या कररूपी पैशातून ती सगळी पुस्तकं विकत घेतली होती. खरं तर गावात अनेक विकास योजना पाहणारी मंडळी पुस्तकांची ही अनोखी योजना पाहून भारावून गेली होती. आता ही पुस्तकं गावच्या वैभवात भर घालत असून गावातील वाचन संस्कृतीला चालना देत आहेत. या वाचनालयाने गावकऱ्यांच्या मनात वाचनाची आवड निर्माण केली आणि आज ते स्वतःहून वाचनालयाचा लाभ घेत आहेत.
लहान मोठी माणसं आपल्या कुवतीनुसार पुस्तकं वाचत आहेत. जी पुस्तकं उपलब्ध नसतील ती पुस्तकंही विजय आहेर स्वतः मागवून देण्याचा प्रयत्न करीत आहेत. साकूरमधील यशस्वी प्रयोगानंतर विजय आहेर यांनी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार या गावात वाचनालय उभारण्याचा प्रकल्प हाती घेतला. ह्या गावातील ज्ञानेश्वर पाटील यांच्या वर्षश्राद्धानिमित्त विजय आहेर यांनी वाचनालय उभारण्याचा चांगला विचार त्यांच्या मुलांजवळ मांडला. त्यांच्या या विचाराला किशोर पाटील यांनी लगेच सहमती दर्शवली. काम करण्यासाठी आर्थिक उभारी दिली. त्यांनी सुमारे विविध विषयांवरील 500 पुस्तके विकत घेतली. ती त्यांनी ग्रामपंचायतीला दिले आणि अजून एक ग्रंथालय उभं राहिल्याचा आनंद विजय यांच्या पुढच्या पावलासाठी महत्त्वाचा ठरला. कारण खरं तर हिवरगाव पठारसारख्या गावात अशी छोटीशी लायब्ररी उभारणे ही फार मोठी गोष्ट होती. शालेय पुस्तकांव्यतिरिक्त सुद्धा पुस्तकं वाचायची असतात हे गावात पहिल्यांदा समजलं आणि घरोघरी पुस्तकं वाचनासाठी नेली जाऊ लागली. ग्रामस्थ त्याचा अजूनही पुरेपूर लाभ घेत आहेत. या लायब्ररीमुळे ह्या गावात सामान्य माणसाचे वाचनाकडे वळणे सुरू झाले आहे आणि एक नवीन वाचन संस्कृती ही रुजली गेली. ही कथेचा भाग राहिलेला आपण पुढच्या भागात ऐकूयात. तोपर्यंत इथेच थांबूयात. Bye bye.